पॅटर्न आहे. शिवाय तुम्ही पाहू शकता इथे फ्रिलचं पॅटर्न दिलेलं आहे आणि तुम्ही स्लीव्ज पाहू शकतात, खूप छान अशी स्लीव्ज तुम्हाला इकडे अवेलेबल होते जी डिझायनर लुक अशी प्रिंट याच्यात तुम्हाला अवेलेबल होते. आणि तुम्ही नेकवर पॅटर्न पाहू शकता, जी पी ओ लेसचं टचअप आहे, ॲसेसरीजसोबत तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होते, जी पी ओ लेसचं तुम्हाला काम मिळते, स्लीव्ज तुम्ही पाहू शकतात आणि प्रिंट जी आहे ना त्याच्यात तुम्हाला सिम्पल सोबर मिळणार आहे. मित्रांनो, पेराल तेच उगवेल या लहानशा आणि सुंदरशा वाक्यापासनं आज करणार आहोत व्हिडिओची सुरुवात. तर मी हेमलता सोनार तुमच्या सर्वांचं स्वागत करते सुरतची number one manufacturing brand Ajit झोनमध्ये. आता तुम्ही म्हणशाल सुरुवातीला हे वाक्य सांगण्याची काही आवश्यकता होती का? होतीच, थोडीशी, जास्त नाही. आज मी तुम्हाला काही व्हरायटीज दाखवणार आहे. सोबत सोबत मी व्हिडिओच्या सुरुवातीला हे वाक्य का म्हटलं त्याचं कारणही सांगणार आहे. तर पाहूया पहिलं आर्टिकल जे असणार आहे नाईटीजमध्ये. तुम्ही पाहू शकता माझ्या हातात सुंदर असा आर्टिकल आहे जे नाईटीमध्ये असणार आहे. माझ्या हातात सुंदर असं आर्टिकल आहे जे नाईटीचं आहे. तुम्ही पाहू शकता खूप सा छान असा कलर चार्ट आहे, फॅब्रिक आहे, स्लीव्ज पॅटर्न डिझायनर कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला मिळतोय. आणि आज आपण आलोय, अर्थातच जर मी तुम्हाला नाईटी दाखवली आहे तर आज आपण आलो नाईटवेअर कॉन्सेप्टच्या काउंटरमध्ये. तुम्ही पाहू शकतात व्हरायटीज इथे अनलिमिटेड आहे. पूर्ण काउंटर तुम्ही फिरून पाहू शकतात. इथे तुम्हाला खूप सारे प्रॉडक्ट्स, वेगवेगळे फॅब्रिक, वेगवेगळे डिझाईन्स आणि वेगवेगळ्या पॅटर्न्ससोबत अवेलेबल होणार आहे आणि तेही फॅक्टरी रेटमध्ये, म्हणजे की मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तर कव्हर होणार आहे नाईटीजचं व्हरायटीज, पण इथे तुम्हाला फॅन्सी नाईटी, नाईट सूट हे सर्व आर्टिकल्स अवेलेबल होतात. आता मी सुरुवातीला जी लाईन म्हटली त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. मित्रांनो, भरपूर कस्टमर इथे व्हिजिट करतात आणि सांगत असतात की आमचे व्हरायटीज सेल आउट होत नाही आहे किंवा कस्टमर एकदा येतात पुन्हा परत येत नाही आहेत घेण्यासाठी. तर याची कारणं काय? प्रत्येक वस्तूला कारण आपणच असतो, कारण आपण जसं कर्म करू तसंच आपल्याला त्याचं फळही मिळणार आहे. म्हणूनच मी म्हटलं की पेराल तेच उगवेल. आता तुम्ही कस्टमरांना चांगली व्हरायटी दिली नाही, त्यांना रेट वाईज व्यवस्थित सांगितलं नाही किंवा तुम्ही त्यांना व्यवस्थित मार्जिन टाकून व्हरायटी दिली नाही किंवा समजा त्यांना व्हरायटी तुमचं जे पण प्रॉडक्ट आहे ते वापरताना काही बायचान्स प्रॉब्लेम आलाच तर त्याचा तुम्ही चांगला रिस्पॉन्स पण दिला नाही तर काय होणार आहे? कस्टमर पुन्हा येणारच नाही आहेत. कारण बिझनेससाठी सर्वात महत्त्वाचं असतं तुमचं वागणं. एखादा कस्टमर शॉपमध्ये एंट्री करतो ना तर तुम्ही हलक्याशा स्माईलसोबत नमस्कार किंवा राम राम किंवा गुड मॉर्निंग जो पण औपचारिकता तुम्हाला करता येईल ती जर तुम्ही केली ना तर कस्टमर खुश होणार आहे. आणि तुमच्याकडे भले काही घेऊ नाही घेऊ पण दोन मिनटं उभा राहून तुमची व्हरायटीज, तुमचे सॅम्पल्स जे पण तुम्ही डिस्प्ले केले असतील ते नक्की पाहणार आहे किंवा चौकशी करणार आहेत. तर नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, खूप सुंदर असा माझ्या हातात आहे, जो असणार आहे जयपुरी कॉटनमध्ये. आता तुम्ही याची पॅटर्न नेक वाईज पाहू शकतात मित्रांनो, खूप सुंदर असं स्मोकेबल पॅटर्न आहे. शिवाय तुम्ही पाहू शकतात इथे फ्रिलचं पॅटर्न दिलेलं आहे आणि तुम्ही स्लीव्ज पाहू शकतात, खूप छान अशी स्लीव्ज तुम्हाला इकडे अवेलेबल होते जी डिझायनर लुकमध्ये. या पद्धतीचे कलर चार्ट्स, फॅब्रिक वगैरे तुम्हाला ए वन क्वालिटीसोबत किंवा पूर्ण गॅरंटीसोबत अवेलेबल होतात. मित्रांनो, अजित झोनमध्ये तुम्हाला नाईटीजमध्ये आठशे प्लस आर्टिकल्स अवेलेबल होतात, जे वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला इकडे अवेलेबल होतात वेगवेगळ्या फॅब्रिकसोबत. जसं का हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, लिझी बिझी फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. लिझी बिझी फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. नेकवर तुम्ही पाहू शकता तुम्हाला छान असा बटन कॉन्सेप्ट मिळतोय, जी पी ओ लेसचं तुम्हाला काम मिळते, स्लीव्ज तुम्ही पाहू शकतात आणि प्रिंट जी आहे ना त्याच्यात तुम्हाला सिम्पल सोबर मिळणार आहे. तर मित्रांनो, सांगायचंच एवढं की कस्टमर जेव्हा येतात ना दुकानात तेव्हा त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने वागा, त्यांना चांगली क्वालिटी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करा, ते पण बेस्ट प्राईजमध्ये. पाच रुपये कमी कमवा पण कस्टमरला खुश करून दुकानातनं पाठवा. मग तुम्ही म्हणणार मॅडम असं कसं काय, तुम्ही तरी करता का असं काही? हो, नक्कीच होतं मित्रांनो. अजित झोनमध्ये जेव्हा कस्टमर येतो ना तर तुम्ही आमचे भरपूर रिव्ह्यूज रिव्ह्यूज पण आहेत. कस्टमर इकडे जेव्हा व्हिजिट करतात तेव्हा त्यांचा जो स्वतःचा अनुभव असतो तोही शेअर करतात. तसे भरपूर व्हिडिओ आहेत यूट्यूबवर, तुम्ही ते पण सर्च करून पाहू शकतात. भरपूर कस्टमर इकडनं सॅटिस्फाईड होऊन जातात. आणि जर बायचान्स एखाद्या कस्टमरला कधी काही प्रॉब्लेम आलीच तर तीही आम्ही सॉल्व्ह करतो. म्हणजे की सर्व्हिस बेस्ट द्या. सर्व्हिस बेस्ट देणार ना तर कस्टमर ग्रोथ आपोआप होणार आहे. कस्टमरचा ग्रोथ झाला तर बिझनेसचा ग्रोथ होणारच आहे. जसा का हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, अल्फाईन फॅब्रिकसोबत तुम्हाला मिळणार आहे. बटन नेकची तुम्हाला पॅटर्न मिळणार आहे, टायनॅक पॅटर्न आहे आणि स्लीव्ज तुम्ही पाहू शकतात डिझायनर कॉन्सेप्टमध्ये. तुम्ही पाहू शकतात मी तुम्हाला जे पण आर्टिकल दाखवते वेगवेगळ्या फॅब्रिकसोबत आणि पॅटर्नसोबत दाखवते, म्हणजे की तुम्हाला इकडे भरपूर ऑप्शन्स मिळतात. जसं की तुमच्या एरियात कॉटन चालत असेल तर तुम्ही कॉटनची व्हरायटी न्या, तुमच्या एरियामध्ये जर पी सी कॉटन चालत असेल तर पी सी कॉटन. मग हा सिक्स्टीन के जी रिओनचा फॅब्रिक आहे, तुम्ही पाहू शकतात. हा नेक्स्ट आर्टिकल तो पण चेन पॅटर्नसोबत. जर तुमच्याकडे चेन पॅटर्नचे आर्टिकल चालत असतील, या पद्धतीने फॅन्सी व्हरायटीज तुमचे कस्टमर मागत असतील तर अशी व्हरायटी तुम्ही घेऊन जा. माझं म्हणणं आहे की एखादी व्हरायटी ठेवण्यापेक्षा भरपूर ऑप्शन ठेवा. जसं की काही आर्टिकल तुम्ही रिऑनमध्ये ठेवा, काही कॉटनमध्ये ठेवा, काही अल्फाईनमध्ये ठेवा, तर काही साटिनमध्ये फॅन्सी व्हरायटीज ठेवा. काय आहे ना, प्रत्येक कस्टमर एका चॉईससोबत येत नाही, प्रत्येक कस्टमराची चॉईस वेगळी असते, त्यांची रिक्वायरमेंट वेगळी असते. तर तुमच्या शॉपमध्ये त्यांच्यासाठी परचेस करण्यासाठी काहीतरी असं असलं पाहिजे की ते त्यांना घेण्यामध्ये चांगलं वाटेल किंवा इंटरेस्ट होईल. जसं का हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात पी सी कॉटनसोबत. आता तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर अशी प्रिंट याच्यात तुम्हाला अवेलेबल होते आणि तुम्ही नेकवर पॅटर्न पाहू शकता, जी पी ओ लेसचं टचअप आहे, ॲसेसरीजसोबत तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होते प्रॉपर लेंथमध्ये आणि स्लीव्ज वगैरे पण तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर अशी मिळते.
लेंथ तुम्ही पाहू शकतात, फॅब्रिकची क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे, कलरची पूर्ण गॅरंटी मिळणार आहे आणि तुम्हाला इकडे भरपूर ऑप्शन्स मिळणार आहेत. या पद्धतीचे ऑप्शन्स तुम्हीही तुमच्या कस्टमरांना द्या, जसं की फॅब्रिक ऑप्शन आहे, कलर डिझाईन्स ऑप्शन आहे, पॅटर्न्स ऑप्शन आहेत. या पद्धतीने ऑप्शन वाईज तुम्ही जर व्हरायटीज ठेवताच ना तर तुमचे कस्टमर आरामात तुमच्याकडनं व्हरायटी घेऊन जाणार आहेत. व्हिजिट करणारा एकही कस्टमर खाली हात जाणार नाही. आणि त्याच्यापेक्षाही सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचा कस्टमरांसोबतचा व्यवहार खूप सुंदर ठेवा, खूप चांगला ठेवा, ज्याच्याने कस्टमर एकदा जर आला तर दुसऱ्यांदा येईल. जसं का हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, प्युअर होजरी कॉटनमध्ये खूप सुंदर असा आर्टिकल आहे. लाईट कलर चार्टसोबत फ्लॉवर प्रिंट आहे, तुम्हाला डिजिटल प्रिंटसोबत हा आर्टिकल मिळतोय, ते पण चेन पॅटर्नसोबत तुम्ही पाहू शकतात. खूप सुंदर असे आर्टिकल्स आहेत मित्रांनो, एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं पॉसिबल नाही आहे, कारण काउंटर तुम्ही पाहू शकतात, व्हरायटीज भरपूर आहेत. तरी पण मी पूर्ण प्रयत्न करत असते की जेव्हा पण मी व्हिडिओवर येते तेव्हा व्हरायटीज जी आणते ती पूर्णच्या पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करत असते, पण टायमिंग लिमिट असल्या कारणाने सर्व काही आर्टिकल्स दाखवू शकत नाही. तर तुम्हाला सिम्पलचं काम करायचं आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. आमची जी ऑनलाईन टीम आहे त्यांच्याकडनं लिंक मागवून घ्या, लिंकमध्ये तुम्हाला प्रत्येक व्हरायटीजची आर्टिकल्सची इन्फॉर्मेशन मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जर काही जास्त बोलली असेल तर त्याच्यासाठी माफी मागते. पुन्हा परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नेक्स्ट कॉन्सेप्टसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमचं आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. नमस्कार.